रामकृष्ण हरी मंडळी, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधी सोहळा 728 वर्ष आणि चालू वर्ष असलेला 2024 वर्ष, या वर्षी आज आपण हा आनंदमय माऊलींचा सोहळा, याची डोळी याची देही याची डोळा, आपण हा सोहळा अनुभवत आहोत. तर संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधी सोहळ्याच्या या पर्वकाळावरती हेलिकॉप्टरनी पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. अत्यंत नयनरम्य असं दृश्य आपल्याला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. ज्ञानोबरायांवर प्रेम करणारा महाराष्ट्र, देश, विदेशामध्ये एक मोठा वर्ग आहे की जो ज्ञानोबरायांसाठी आपला प्राणाची आहुती द्यायला सुद्धा तयार आहे. एवढा जीवापाड प्रेम करणारा एक वर्ग आहे आणि तो आपल्याला या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करताना सगळं दिसत आहे की एक वेगळा आनंद सर्व भाविकांना यावा, माऊलीची सेवा घडावी, आपल्या जीवनामध्ये काहीतरी माऊलीच्या कार्यासाठी काहीतरी करता यावं, याच्यासाठी अनेक लोक धडपडत असतात. आषाढीच्या वारीला देखील आपण बघतो की अनेक पद्धतीचे लोक अन्नदान करतात, कोणी वेगवेगळ्या पद्धतीचं सेवा वारकऱ्यांना देत असतात. तशीच आज या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींच्या सोहळ्याकरता पुष्पवृष्टीसाठी हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्यात आलेली आणि सर्वांच्या डोळ्यामध्ये साठवून ठेवावा असा हा समाधी सोहळा आपल्याला बघता येतो आहे. बघा, दर्शन बारीसाठी खूप मोठी मंडळी लागलेली, एक एक दिवस, दोन दोन दिवस दर्शन बारीसाठी लोक उभे राहतात आणि त्यानंतर त्यांना दर्शनाचा लाभ होतो. असा हा सोहळा दर्शनाचं सुख घेण्याकरता आलेल्या सर्व भाविक भक्तांचं आळंदी नगरीमध्ये सहर्ष स्वागत. सर्वांवरती भगवान ज्ञानोबारायांची कृपा व्हावी, आल्याल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक ज्ञान यावं, अज्ञान निघून जावं आणि त्यांच्या जीवनाचा एक चांगला मार्ग त्यांना मिळावा, मनुष्य जन्मात येऊन त्यांच्या हातून चांगलं कार्य घडावं अशी अपेक्षा आपण या ठिकाणी व्यक्त करूया. आणि त्याचबरोबर हे जे वेगवेगळे वारकरी आहेत, वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत, महाराष्ट्राच्या, भारत देशाच्या वेगवेगळ्या राज्यातून या ठिकाणी आलेले वारकरी हे केवळ ज्ञानोबारायांच्या प्रेमाखातर, ज्ञानोबारायांच्या भक्तीखातर या ठिकाणी आलेले असतात. अनेक जणांची कुठेही राहण्याची व्यवस्था नसते, खाण्यापिण्याची ठरलेलं नसतं, पण मिळेल ते खातात, मिळेल तिथं राहतात. आणि मात्र ज्ञानोबारायांचा हा समाधी सोहळा आपल्या डोळ्याने बघता यावा, आपल्या आयुष्यात घडावा असा संकल्प मनाशी धरतात. खरं तर ज्ञानोबाराय अनेक संतांच्या समाध्या आहेत, पण ज्ञानोबारायांची संजीवन समाधी आहे, म्हणजे सदेह समाधी आहे, जिवंत घेतलेली समाधी आहे. आणि म्हणून या ठिकाणी एक वरदान आहे, आळंदी गावालाच एक वरदान आहे. ही पुण्य आणि पवित्र अशी भूमी आहे. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, तो सुख सोहळा कायवानो. विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गाहुनी देव करिता ती. बघा, अभंगात वर्णन केलेलं आहे, स्वर्गाहून देव लोक या ठिकाणी पुष्प टाकतात. आता ते स्वर्गातून टाकणारे देवलोकाचे पुष्प दिसण्याकरताही पुण्य लागतं, पण आपण बनवलेल्या हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी टाकलेली ही तर आपल्या सगळ्यांना दिसतेच आहे. म्हणून ही एक नयनरम्य आणि आनंदाची गोष्ट आपल्या जीवनात आपल्याला बघायला भेटते. संतांनी वर्णन केलं की स्वर्गातून देव विमानाने टाकतात, पण आपण हेलिकॉप्टरने तरी आपल्या डोळ्याने बघू शकतो. असा हा नयनरम्य, डोळ्याला मोहून टाकणारा हा सोहळा ज्ञानोबारायांचा या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि ज्ञानोबाराय समाधीस जातात तर एवढंच नाही तर देव संत सगळे दुःखमय अंतःकरणाने त्या ठिकाणी व्याकुळ होतात. नामदेव महाराजांची मुलं समाधीची जागा स्वच्छ करतात आणि त्यानंतर त्या ठिकाणी देव आणि एका बाजूला माऊलीचे श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज ज्ञानोबारायांचा हात पकडतात. देव निवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. देव आणि निवृत्तीनाथ महाराज माऊलीच्या हाताला धरतात आणि समाधीकडे घेऊन जातात. आणि माऊली समाधीच्या जागेवर बसल्याच्या नंतर देवाच्या डोळ्यात पाणी येतं, देव रडायला लागतात. आणि मग रुक्मिणी माता म्हणतात की जगाला तुमचा आधार आहे, जग तुमच्याकडे येतं आणि तुम्ही मात्र आता डोळ्यातून पाणी आणतात. तेव्हा पांडुरंग परमात्मा म्हणतो, देवो म्हणती रुक्मिणी, हा एकची योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याशी. किंवा धन्य धन्य धरातळी जो याते दृष्टी न्याहाळी, तो धावत येईल टाळी वैकुंठ भुवनासी. जो करील याची यात्रा तो तारील सकळ गोत्रा, सकळ ही कुळे पवित्रा याचे निदर्शने होती. असं सांगितल्याच्या नंतर रुक्मिणी मातेने देखील डोळ्याला पदर लावलेला आहे. जो भक्त देवाला आवडतो तो भक्त श्रेष्ठ असतो. नाहीतर सर्वच भक्तांना देव आवडतो, पण देवाला आवडणारा एखादाच भक्त असतो. असे हे देवाला आवडणारे संत ज्ञानोबाराय आणि यांच्या या सोहळ्यामध्ये आपण सर्वांना उपस्थित राहता आलं, हा सर्व आनंद आपल्याला घेता आला. ही एक महत् पुण्याची भाग्याची गोष्ट आपल्या आयुष्यात घडते आहे. असेच महाराष्ट्रातील तमाम मंडळींनी या वारीच्या सोहळ्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. संसारामध्ये आपण गुंतून राहतो, मात्र आपल्याला संतांची संगती आणि संत सोहळा अनुभवण्याचे कमी क्षण असतात आणि जे मिळालेले क्षणाचा आपण संधीचा आपण फायदा घेतला पाहिजे आणि आपल्या जीवनातही एक सुख निर्माण करण्याचा प्रयत्न आपणच आपला केला पाहिजे. अशी बुद्धी, अशी दृष्टी सर्वांना मिळावी अशी ज्ञानोबारायांकडे मी प्रार्थना करतो आणि सर्वांच्या जीवनामध्ये हा सोहळा अनुभवता यावा अशी ज्ञानोबारायांनी कृपा करावी आणि सर्वांचं जीवन आनंदमय आणि सुखमय व्हावं अशी ज्ञानोबारायांचरणी, पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करून या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.